तर नमस्कार, मी आदित्य आणि तुमचं Malvani Kitchen And Vlogमध्ये मी सहर्ष स्वागत करते. तर आज <clears throat> थांबा, पहिलं गॉगल काढते. काय या नीट माका पण दिसत नाही. काय या थंडीचो महिनो हा, सकाळी वाईस थंडी होती कोकणात, बट आता काय थंडी एवढी नाही आहे, म्हणून गॉगल घातलेले. तर आज काय जाऊचा आपणाक ता सांगते. तर आज आपण जातलो वेंगुर्ल्याक. वेंगुर्ल्याक काय आहे तर वेंगुर्ल्याक वेंग वेतोबा, त्याच्यानंतर रेड्डीचो गणपती आणि एक लोकेशन हा ता बघूया. जर टाईम जास्त झालो नाही तर ता पण दाखवते, बट he location तर फिक्सच आपली आजची. तर वेंगुर्ल्याक जायचो रोड कसो आपलो तोच, वाया कणकवली कुडाळ मार्गे वेंगुर्ला. तर आता तुम्ही तुमच्या कानात हेडफोन घाला. काय आपली व्हिडिओ कशी असता, एंटरटेनमेंट विथ एंटरटेनमेंट आणि इन्फोटेनमेंट. मग तुमका वेंगुर्ल्याची माहिती पण सांगतले व्हिडिओमध्ये आणि तुमका देवदर्शन पण करतले माझ्यासोबत. तर चला कमॉन, तुम्ही डिजि डिजिटली राहावा. काय थोडासा शब्द हैसर थंय जाता माझो, त्याच्यासाठी क्षमा करा. तुम्ही डिजिटली राहावा, मी व्हर्च्युअली जाते. तर चला माझ्यासोबत फिरायला आता. तर आणि माझ्यासोबत कोणा तर बघा पमो काका. तर त्याची पण तब्येत थोडी चांगली आहे आता, दोन दिवस जरा बरी नव्हती म्हणून आम्ही घरातच राहिलेलो, जास्त गेलो नाही. आणि माझा पण काय, माका पण आता दोन तीन दिवसांनी मुंबईत परत येऊचा. तर आता आपण जाऊया सरळ वेंगुर्ल्याला. बघू नाश्ता, बघू नाश्ता आम्ही कसालला किंवा कुडाळला करू ते दाखवेल तुम्हाला आम्ही कुठे नाश्ता करतो आणि काय करणार ते. आज कणकवलीला नाश्ता नाही करायचा, बट आपण काय आहे दोन तीन दिवस नुसतं आपण कणकवलीलाच नाश्ता करत होतो, म्हणून आज प्लॅन केला की कसाल किंवा कुडाळला करणार. चला आता आपण डायरेक्ट जाऊया तिकडे आणि तुम्हाला मी व्ह्यू दाखवेल, ते तुम्ही व्ह्यू एन्जॉय करा. तुझं नाही चेहरो दाखवतो बाबा. याचो कटवडो, माझी मिसळ पाव, काकाची बटाट्याची भजी. आता आम्ही नाश्ता करतो मस्त. तर हा कुडाळचा एंट्रन्स, या साईडला कुडाळ आणि इकडे आम्ही नाश्ता केला. आता हे जे आहे इकडे हे कुडाळचं नवीन बस डेपो आहे आणि आपल्याला आता जायचं आहे सरळ पुढे. तर इकडनं बघू आता लेफ्ट घेऊन आपलं आपण जाणार आहोत वेंगुर्ल्याला.
आता जो येत ना तो राईट घेऊचो हा. हा, यो. हा, इथून राईट आहे.
Take the next right onto Arroyo.
Aravalli वीस किलोमीटर.
फालतू काय वाटत नाही ना.
नाही नाही नाही, ह्यो पण ह्योचा वेंगुर्लाच रोड आहे ह्यो.
तर वेतोबा हे मंदिर वेंगुर्ल्यापासून ते आरवली हे सुमारे बारा किलोमीटर अंतर आहे. आणि हे जे मंदिर आहे ते सन एकोणीसशे सॉरी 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 क्षमा करा सोळाशे साठ या साली बांधण्यात आलं. तर आता आपण जाऊया आतमध्ये आणि दर्शन करून घेऊया वेतोबांचं. मग मी तुम्हाला थोडीशी आतमध्ये माहिती देतो देवळाची की. तर चला आपण श्री वेतोबांचं दर्शन करूया. तर आता आपण आलो वेंगुर्ल्यातल्या वेतोबाच्या मंदिरात, जे इकडे प्रसिद्ध आहे. तर वेतोबा यांना प्रामुख्याने वेताळ असेही म्हणतात आणि वेताळांचे तीन प्रमुख नाव आहेत, एक प्रलय वेताळ, एक आज्ञा वेताळ आणि एक इवला वेताळ असं. तर आता आपण दर्शनाला जाऊया आतमध्ये आणि मग मी नंतर तुम्हाला ह्या जी स्टोरी आहे थोडीशी मंदिराची ती सांगतो. तर इकडच्या मंदिराची आणि वेतोबाची अशी ख्याती आहे की रात्री जे वेतोबा आहेत ते इकडे या गावाच्या रक्षणासाठी फिरतात. तर फिरतात कशी, तर आतमध्ये चपलं आहेत त्यांची, तर रोज त्यांना एक नवीन जोड लागतो आणि तो जोड दुसऱ्या दिवशी वापरलेला असतो आणि ते खाली जी टाच असते त्यांची ती झिजलेली असते. आणि प्रामुख्याने त्यांची जी चप्पलाची जी साईज आहे ते एका प्रा म्हणजे नॉर्मल माणसाहून डबल अशी आहे. ते मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो, बट आतमध्ये मी बोलू नाही शकत म्हणून मी बाहेर बोलतो. तर हे जे मंदिर आहे ना वेतोबाचं, म्हणजे फ्रंट साईडने पण दाखवलं, आता मी थोडं बॅक साईडने आलो आहे. दुमंजिल आहे बघा, हे फ्रंट साईड म्हणजे ग्राउंड फ्लोअर आणि इकडे सेकंड फ्लोअर, असं हे दुमंजिल असं मंदिर बांधलेलं आहे सर.
हे बघ, हे घे.
साखर मान्य करून ते सध्या कुंभार करतले कुंभार जी इच्छा तुमची पूर्ण जाऊन त्या कुंभार द्यावं तुला आशीर्वाद ठेव शांत.
तर आता मी तुम्हाला वेंगुर्ल्याची थोडी माहिती देतो. तर वेंगुर्ला हे प्रामुख्याने शहर आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातच मोडतं आणि प्राचीन काळात इकडचं जे बंदर होतं ते व्यापारासाठी म्हणून यूज करायचे. बट आता तिकडे व्यापार आणि असं काही होत नाही, फक्त मासेमारीच होते आणि ते जे बंदर आहे ते मासेमारीसाठीच उपयोग करतात. आणि कोकणात सात जे दीपस्तंभ आहेत त्याच्यातील एक दीपस्तंभ हा वेंगुर्ल्या शहरात आहे. आता तुमच्यासाठी एक स्टडी आहे. तर प्रश्न असा की जे कोकणातले बाकीचे जे सहा दीपस्तंभ आहेत ते कोणत्या किनाऱ्यावर आहेत ते हे तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगायचं. ज्याची उत्तरं बरोबर असतील त्याला आम्ही कमेंट्समध्ये हार्ट पाठवू, म्हणजे दुसऱ्यांना पण समजेल की हे उत्तर बरोबर आहे. आता हे समोर जे आहे ते वेतोबा मंदिर आहे आणि इकडे समोर श्रीदेवी सातेरीचं मंदिर आहे. तर आता आपण तिकडे पण जाऊन पाया पडूया हातोहात. काय किती.
बरा नाही का? नको नको.
तर इकडे आता आपल्या सातेरी आईचं मंदिर आहे, तिकडे पण आपण पाया पडून घेऊया. तर समोरच तुम्हाला श्रीदेव नितकारी हे दिसतील, हे नितकारी देव आहेत आणि इकडे हे समोर मंदिर आहे आईचं. तर आता आपण तिकडे जाऊन आईचं दर्शन करूया. आणि इकडे बघा, इकडे ह्या साईडला पूर्ण जंगल आहे. आणि इकडे जेव्हा आईची जत्रा असते तेव्हा जी मिरवणूक काढतात ती ज्या रथावर काढतात ते रथ मी आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे जे समोर रथ दिसतंय ना, दोन पाय यांचं चक्रांचं, त्या रथावरच बसून आईची पूर्ण ह्याच्यात पालखी काढतात. तर आता आपण आतमध्ये जाऊन आईचं दर्शन घेऊया.